हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही मजेतच असाल. फ्रेंड्स, आज मी तुम्हाला साधी सोपी kandyachi vadi बनवून दाखवणार आहे. ही वडी बनवायला खूप कमी साहित्य लागतं, तसेच खूप कमी तेल सुद्धा लागतं. जेव्हा आपण kandyachi bhaji बनवतो तेव्हा खूप तेल लागतं, पण आपण ही वडी खूप कमी तेलामध्ये बनवणार आहोत. तर चला आजच्या या रेसिपीला सुरुवात करूया. kandyachi vadi बनवण्यासाठी मी इथे प्रथम 4 छोटे कांदे घेतलेले आहेत. तुम्ही मोठे 2 कांदे सुद्धा घेऊ शकता. मी हे कांदे धुवून घेतलेले आहेत आणि आता पहिल्यांदा मी यांना साफ करून घेणार आहे. याचा जो वरचा साल आहे तो मी काढून घेणार आहे. पण या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. पहा, अशा प्रकारे कांदे सोलून घ्यायचे आहेत. तुम्ही म्हणाल आम्हाला कांदे सोलून घ्यायला पाहिजेत हे सांगायची गरज नाही, कारण आम्हाला सर्व महिलांना हे माहीत आहे की कांदे सोलूनच घ्यायचे असतात. पण कधी कधी असं होतं की पुरुषसुद्धा हे व्हिडिओ बघत असतात, मग मी त्यांच्यासाठी सांगते की हे कांदे सोलून घ्यायचे आहेत. मी सर्व कांद्यांची साले काढून घेतलेली आहेत. आता एक एक करून हे सर्व कांदे मी कापून घेणार आहे. कांदे कापताना लक्षात ठेवा, तुम्हाला एकदम बारीक बारीक कांदे कापायचे आहेत. जर तुम्ही मोठे मोठे कांदे कापलेत तर तुमची kandyachi vadi शिजायला खूप वेळ लागेल. बारीक कापलेला कांदा वडीमध्ये घातल्यामुळे वडी जी आहे ती दिसायला पण खूप छान दिसते. मी इथे बारीक कांदे घेतलेत, याचा अर्थ असा नाही की बारीक कांदे घातल्यानंतर वडी खूप छान होते. तुम्ही मोठे कांदे पण वापरू शकता. माझ्याकडे बारीक कांदेच होते म्हणून मी बारीक कांदे घेतलेले आहेत. पहा, इथे बारीक कांदा मी कापून घेतलेला आहे. आता अशाच प्रकारे मी सर्व कांदे कापून घेणार आहे. मी सर्व कांदे कापून घेतलेले आहेत. आता हे कांदे मी बाउलमध्ये घालणार आहे. फ्रेंड्स, इतके कांदे कापल्यामुळे माझ्या डोळ्यातून खरंच खूप पाणी आलेलं आहे. हे कांदे मला खरंच खूप झोंबलेले आहेत, कारण हे जे कांदे होते ना ते ओले होते. जर सुके असते तर मला इतके नसते झोंबले. बाउलमध्ये मी सर्व कांदे काढून घेतलेले आहेत. आता हा बाउल मी बाजूला ठेवते आणि मिरची कोथिंबीर कापून घेते. इथे मी 2 मिरच्या घेतलेल्या आहेत. या 2 मिरच्या मी बारीक चिरून घेणार आहे. एकदम बारीक बारीक कापायच्या आहेत. तुम्हाला जर जास्त तिखट खायला आवडत असेल तर तुम्ही 3-4 मिरच्या पण घालू शकता, पण मी इथे 2च मिरच्या बारीक चिरून घेत आहे. पण मिरची वडीमध्ये नक्की घाला, बिलकुल स्किप करू नका. मिरचीमुळे वडीला खरंच खूप चांगली चव येते. इथे माझ्या मिरच्या कापून झालेल्या आहेत. आता मी कोथिंबीर कापून घेणार आहे. मी थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर पण नक्की घाला वडीमध्ये. कोथिंबीर वडीमध्ये घातल्यामुळे वडीला खूप चांगली चव लागते आणि त्याचबरोबर वडी दिसायला पण खूप सुंदर दिसते. कोथिंबीरचे जास्त डेके घेऊ नका, पानं पानच घ्या, आपल्याला जास्त पानच हवी आहेत. आणि एकदम बारीक कापून घ्या. जर थोडे डेके असतील तर ते पण एकदम बारीक कापून घ्या. पहा, मी इथे मस्त बारीक कोथिंबीर कापून घेतलेली आहे. आता मिरची आणि कोथिंबीर मी कांद्यामध्ये घालणार आहे. मगाशी जो कांदा आपण कापून बाजूला ठेवला होता त्यामध्ये मी ही मिरची आणि कोथिंबीर घालते. ही वडी तुम्ही साईड डिश म्हणून पण खाऊ शकता किंवा तुमच्या मुलांना, हसबँडला किंवा तुम्ही ऑफिसमध्ये जात असाल तर स्वतःला डब्यावर पण नेऊ शकता. ही वडी थंड झाली तरी खूप छान लागते. मी मिरची, कोथिंबीर आणि कांदा चांगला मिक्स करून घेतलाय. आता यामध्ये मी चवीपुरतं मीठ घालते.
त्यानंतर यामध्ये मी 1 मोठा चम्मच लाल तिखट घालते. त्यानंतर इथं मी अर्धा चम्मच जिरा घातलेला आहे. आता हे सर्व साहित्य मी हळूहळू चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहे. सर्व साहित्य मी चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे. पहा, आता या कांद्याला मी 10 मिनिटं रेस्ट देणार आहे. त्यामुळे काय होईल, कांद्यामध्ये आपण मीठ घातलेलं आहे त्यामुळे कांद्याला पाणी सुटेल. फ्रेंड्स, 10 मिनिटं झालेली आहेत, कांद्याला छान पाणी सुटलेलं आहे. आता यामध्ये मी बेसन घालणार आहे. या कांद्यामध्ये मी 2 कप बेसन घालणार आहे. लक्षात ठेवा, आपल्याला kandyachi vadi बनवायची आहे, बेसनची नाही. त्यामुळे बेसन घालताना थोडाच बेसन घाला, जेवढा तुम्हाला मिक्स करायला लागेल तेवढाच बेसन घाला. आता कांदा आणि बेसन मी चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहे. पहा, कांदा आणि बेसन मिक्स करायला मी बिलकुल पाणी घातलेलं नाहीये, तरीसुद्धा बेसन आणि कांदा चांगल्या प्रकारे मिक्स झालेला आहे. आता या साहित्यामध्ये मी थोडंसं म्हणजे फक्त 1 चमच पाणी घालणार आहे, कारण आता आपल्याला या मिश्रणाच्या वड्या करायच्या आहेत आणि वड्या पाडायला सोप्या जाव्यात म्हणून या मिश्रणामध्ये मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. पाणी घालून हे सर्व साहित्य मी चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहे. पहा, मी सर्व साहित्य चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी याच्या वड्या बनवणार आहे. वड्या बनवण्यासाठी मी इथे एक तवा घेतलेला आहे. मी गॅस चालू करणार आहे आणि तवा जरा चांगल्या प्रकारे गरम होऊन देणार आहे. तवा गरम झाल्यानंतर आता मी यामध्ये तेल घालणार आहे. मी थोडंसंच तेल घालणार आहे, जास्त तेल नाही घालणार आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आता मी यामध्ये वड्या थापणार आहे. लक्षात ठेवा, वड्या थापण्यासाठी तेल जे आहे ते चांगल्या प्रकारे गरमच झालेलं असलं पाहिजे, नाहीतर तुमच्या ज्या वड्या आहेत त्या तव्याला चिकटतील. म्हणून लक्षात ठेवा, अगोदर तेल चांगल्या प्रकारे गरम करा आणि मगच त्या तेलामध्ये वड्या थापायला सुरुवात करा. बिलकुल घाई करू नका. वड्या आपल्याला दोन्ही बाजूनी गोल्डन ब्राऊन होतपर्यंत भाजून घ्यायच्या आहेत आणि गॅस एकदम बारीक ठेवायचा, मोठा करायचा नाही, नाहीतर लगेच कांदा करपायला सुरुवात होईल. तुम्ही जर नॉनस्टिकच्या पॅनमध्ये वड्या बनवत असाल तर तुम्हाला बिलकुल जास्त तेल लागणार नाही, म्हणून नॉनस्टिकच्या पॅनमध्ये फक्त थोडंसंच तेल घाला. जर तुम्ही लोखंडी तवा वापरत असाल तर मे बी तुम्हाला जास्त तेल टाकावं लागेल, कारण त्यामध्ये वड्या चिकटू शकतात. वड्या एका बाजूने शिजलेल्या आहेत, मी तुम्हाला पालटून दाखवते. पहा, वड्यांना किती छान गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे, किती मस्त शिजलेले आहेत. एकदा वड्या पालटल्यानंतर कालथ्याने त्या थोड्या दाबून घ्यायच्या, त्यामुळे काय होईल, ज्या वड्या आहेत ते चांगल्या प्रकारे शिजतील. वड्या बनवण्यासाठी मी फक्त एकदाच तेल घातला होता मगाशी थोडासा, आणि त्याच तेलामध्ये या सर्व वड्या मी बनवलेल्या आहेत. तर फ्रेंड्स, मी आशा करते तुम्हाला जो माझा हा व्हिडिओ आहे तो खूप खूप आवडला असेल. मग जर आवडला असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझ्या वड्या दोन्ही बाजूने मस्त गोल्डन ब्राऊन झालेल्या आहेत. आता या वड्या खायला एकदम तयार आहेत. फ्रेंड्स, जाता जाता माझ्या व्हिडिओला लाईक करायला आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. आणि माझा हा व्हिडिओ संपूर्ण पाहण्यासाठी तुमचे मनापासून आभार. माझा पुढचा व्हिडिओ पाहायला नक्की या. Thank you, bye.